नमस्कार, मी स्नेहल. मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे कारण तब्येतीचे कारण होतं. तर आज आपण इथे एक नवीन मस्त अशी रेसिपी बनवत आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. इथे आपण हे कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि या कच्च्या कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत. आता त्याची वरची जी साल असते ती साल आपण काढून घ्यायची. आणि ही जी रेसिपी आपण बनवतोय ही रेसिपी तुम्ही एकदा बनवून वर्षभर खाऊ शकता. थोडीशी रेसिपी टाकायला उशीर झाला पण तर अजूनही मार्केटमध्ये कच्च्या कैऱ्या येतात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. आता ह्या ज्या कैऱ्या आहेत ह्या आपण पूर्ण सोलून घ्यायच्या. जर साल नाही काढली ना तर आपली जी रेसिपी आहे ती टिकत नाही, त्यामुळे साल काढायची, त्यामुळे जी रेसिपी आहे ती मस्त टिकते. आता या सर्व ज्या कैऱ्या आहेत ना मी घेतलेल्या त्या मी सोलून घेते आणि ही रेसिपी मी थोड्या प्रमाणात करते, तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायची असेल तरीही चालेल. कैऱ्या सोलून झाल्यावर किसणीवरती अशा या कैऱ्या किसून घ्यायच्या. अगदी सहज या कैऱ्या किसल्या जातात आणि ही जी रेसिपी आहे ही तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, म्हणजे नाश्त्याला खाऊ शकता आणि कुठेही टिफिनला वगैरे देऊ शकता. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही बनवून ठेवू शकता. आता या ज्या कैऱ्या आहेत या आपण किसून घेतल्यात आणि या कैऱ्यांमध्ये असे हेचे जे बाटे असतात ते आपण बाजूला काढलेले आहेत. आता या कैरीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं किसलेल्यामध्ये, त्यामुळे हाताने तुम्हाला पिळून काढता येत असेल तर हाताने पिळून काढा, नाहीतर तुम्हाला सोपी आयडिया सांगते, जर हाताने पिळता येत नसेल ना तर काय करायचं, एक कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने हे पाणी पूर्ण पिळून काढायचं. म्हणजे ही जी रेसिपी आहे ना ही मस्त टिकते आणि अगदी सुंदर लागते, चवीला पण खूप छान लागते. त्यातला जो एवढं असं पाणी निघतं, मी तुम्हाला कपड्यामध्ये सुद्धा कसं पिळायचं ते दाखवते. आणि या पद्धतीने तुम्ही कपड्यामध्ये ठेवून असं पूर्ण पिळून काढू शकता आणि त्यामध्ये जे राहिलेलं पाणी असेल ना ते काढून टाकू शकता. म्हणजे काय होतं, जी रेसिपी आहे ती वर्षभर अगदी सहज टिकते आणि त्यामध्ये पाणी राहत नाही. हे बघा, असं पिळून काढायचं, हातापेक्षा कपड्याने ते चांगलं पिळलं जातं, पूर्ण असं पाणी त्यातलं निघून जातं. आता हे जे आपण पिळून काढलेलं आहे हे एका डिशमध्ये आपण काढून घेऊ. अगदी कमी प्रमाण झालं आहे त्याचं, कारण त्यातलं बरंचसं पाणी हे निघून गेलेलं आहे. हे बघा, आता हे मस्त असा हा जो किस आहे तो मोकळा झालेला आहे. त्यासाठी आता इथे मी दालचिनी 2 वेलच्या घेतल्यात, लवंगा घेतल्या आणि इथे मी साखर घेतले. आता एक वाटी प्रमाणात आपला किस आहे म्हणून अर्धी वाटी भरेल एवढी मी साखर घेतले. तुमची कैरी जेवढी आंबट असेल ना त्या प्रमाणात तुम्ही साखर घ्या. आता इथे कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे, 3 ते 4 चमचे तूप टाकलं आहे आणि त्या तुपामध्ये वेलची, दालचिनी हे टाकून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता जो आपण किस घेतला आहे ना तो किस टाकायचा, चांगला असा तुपामध्ये परतून घ्यायचा. अगदी सुंदर लागतो तुपामध्ये ही रेसिपी तुम्ही बनवले ना, अगदी साजूक तुपामध्ये जर बनवली ना तर एवढी सुंदर लागते ना, खूपच सुंदर. आता हे मस्त असं परतून घ्यायचं आणि जो आपण साखर घेतले, तुम्ही साखरेऐवजी इथे गूळसुद्धा वापरू शकता. कोणाकोणाला गूळ आवडत नाही तर ते साखर वापरू शकतात आणि गुळामध्ये बनवलेली रेसिपी कधी पण चांगली असते. आता इथे मी साखर वापरले. आता हे मस्त असं परतून घ्यायचं आणि पूर्ण जो किस आहे आपला तो यामध्ये शिजला पाहिजे. यासाठी पूर्ण अगदी मंद गॅसवरती ही रेसिपी बनवून घ्यायची. जर तुम्ही साखर टाकून उन्हामध्ये ठेवलं ना तरीही चालेल, पण ती रेसिपी शक्यतो जास्त टिकत नाही किंवा कधीकधी आपल्याकडे ऊन नसतं, अशा वेळेस तुम्ही ही बनवू शकता. आता याच्यामध्ये मी वेलची पूड टाकलेली आहे आणि अगदी किंचित असं मीठ टाकलेलं आहे आणि मस्त अशी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. आता हे तुम्ही भरून बाटलीमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा चपातीसोबत खाऊ शकता. तर मस्तपैकी आपला साखर आंबा इथे तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आपला हा इथे साखर आंबा तयार झालेला आहे आणि हे तुम्ही भरून बरणीमध्ये ठेवून वर्षभर एन्जॉय करू शकता. Thank you.